नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज आहे शारदीय नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस. तर आज आहे देवी ब्रह्मचारिणीची पूजा. तर आज मी घालणार आहे झेंडूच्या पानांची माळ. तर दुर्गा, अंबिका, पार्वती हे सर्व देवीचे रूप आहेत आणि या देवीच्या रूपाला फुलांची, पानांची माळ चालते. आणि देवी ब्रह्मचारिणीने शंकरासाठी जंगलात तपश्चर्या केलेली होती, तर त्यामुळं तिला नाव देवी ब्रह्मचारिणी असं पडलं. तर ती बऱ्याच वर्ष, 1000 वर्ष जंगलामध्ये तिने तपश्चर्या केली होती, पानं आणि फळं खाऊन. तर आता आज मी घालणार आहे झेंडूच्या फुलांची माळ आणि आजचा नैवेद्य आहे साखरेचा. तर चला आता मी फुलं तोडलेले आहेत माळ घालण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी. तर आता जाऊया देवघरात. तर चला. पूर्ण असं घट भरून इथं पाणी आपण घालायचं आहे. आज दुसरा दिवस आहे, तर पाणी हे वावरीमध्ये भरपूर असं जिरतं. तर आज बघा घटाने किती पाणी घेतलंय. तर घटाला पण पाणी घालायचंय. आणि इथं केलेला आहे मी उदाचा धूर आणि आजचा नैवेद्य आहे साखरेचा. तर देवीला आपल्याला साखर ठेवायची. आणि आता आपण करूया देवीची आरती. तर हा उद आपण इथं घटाजवळ जाळलेला आहे. तर हा आपल्याला सगळ्या घरामध्ये कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये याची आरती द्यायची आहे. कारण आहे ना, या उदामध्ये आहे ना पॉझिटिव्ह अशी एनर्जी असते आणि 9 दिवस आपल्या घरामध्ये देवीचा वास आहे. तर सर्व कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करायची आहे. तर आता मी सगळ्या घरामध्ये या उदाचं आरती देणार आहे.
पेटलं दिलं हे ना. अर्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ये देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. तर मैत्रिणींनो, नवरात्र उत्सव चालू आहे आणि आपल्या किचनमध्ये आपण नवीन नवीन पदार्थ करणार नाही असं तर क्वचितच. तर आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत दोन प्रकारचे लाडू, शेंगदाणा लाडू आणि तिळाचे लाडू. तर हे लाडू मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात सुरुवातीला आपण करूया गोड पदार्थ, मस्त असे शेंगदाणा आणि तिळाचे लाडू. तर चला जाऊया आपल्या किचनमध्ये. अस्सल कोल्हापुरी देशी गावरान गुळ प्युअर आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत तिळाचे लाडू. तिळाचे लाडू करण्यासाठी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत छान असे खरपूस. मंद आचेवर तीळ भाजायचे आहेत, म्हणजे मस्त खरपूस असे भाजतात. छान असे गुलाबी रंगावर ही तीळ भाजून घ्यायचेत मस्त. तर इथं मी छान असे गुलाबी रंगावर तीळ भाजून घेतले आणि आपण आता लाडूसाठी शेंगदाणेही भाजून घेऊ. तर शेंगदाणेही आपल्याला छान असे कडक असे भाजून घ्यायचे आहेत. तर ज्योती तोपर्यंत इथं किसून घेते गूळ आपल्याला लाडवत घालण्यासाठी आणि तीळ ठेवलेले आहेत थंड करायला. तर तीळ थंड झालेले आहेत आणि मिक्सरमधून फिरवलेले आहेत तीळ. तर फक्त तीळच आपण मिक्सरमधून फिरवलेले आहेत. तर तिळाच्या लाडूचं हे मिश्रण तीळ अगोदर फिरवून घ्यायचे आहेत मिक्सरमधून आणि मग त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि मग परत मिक्सरमध्ये आपल्याला फिरवायचं आहे. तर गूळ आणि तीळ जर संगच टाकून आपण जर मिक्सरमध्ये फिरवलं तर तीळ बारीक होत नाही, त्यामुळं कधीही अगोदर तीळ फिरवून घ्यायचे आणि मग त्यामध्ये गूळ टाकून दोन्ही परत फिरवून घ्यायचं.
तर पहा, हे मिश्रण एकदम असं होतं, ओलसर असं मस्त होतं. लाडू पण छान वळता येते. प्रमाणातच गूळ वापरायचा, गूळ पण जास्त वापरायचा नाही. आणि इथं शेंगदाणे लाल भाजून घेतलेले आहेत, तर याचे टरफलं मी काढून घेते शेंगदाण्याचे. करूया आपण शेंगदाण्याचे लाडू. तर आपलं हे तिळाच्या लाडूचं मिश्रण झालेलं आहे तयार आता. तर आता छोटे छोटे असे लाडू आपण बांधून घेऊ. तर मैत्रिणींना तुम्हाला माहीतच आहे, आमच्या मोठ्या कुटुंबामध्ये यंदाच्या वर्षी झालेले आहेत दोन लग्न. तर यंदाच्या वर्षी दोन्हीही नवऱ्यांची तळी येणार आहे. तर एक तळी येणार आहे शनिवारी आणि एक तळी येणार आहे रविवारी. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला आवश्यक दाखवीन. तर त्यामध्येही खूप छान छान असं तळीमध्ये येत असतं. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि आपले तिळाचे लाडू कसे झालेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असे उत्सव जे असतात यामध्येच आपल्याला मुलांना अशा पद्धतीने पौष्टिक असं खाद्य भेटत असतं. तर आपण या पद्धतीने हे असं तिळाचे लाडू या नवरात्राच्या उपवासाला केलेच पाहिजे. कडक असे शेंगदाणे भाजून घेतलेत, तर काही शेंगदाण्याचे टरफलं काढून घेतलेत आणि आता ह्या शेंगदाण्याचे पण टरफलं काढून घेणार आहोत. आणि आता शेंगदाण्याच्या लाडूमध्ये आपण घालणार आहोत काजू आणि बदाम. तर हे पण मी आता भाजून घेणार आहे. तर आपले तिळाचे लाडू झालेले होते आणि शेंगदाण्याचे लाडू करेपर्यंत ऋग्वेद ऋषांगच्या येण्याची वेळ झाली. तर ऋग्वेद ऋषांग ही शाळेतून आलेले आहेत, तर त्यांनी अगोदरच जाण्याच्या वेळेस ऑर्डर दिलेली होती, आम्हाला येऊपर्यंत लाडू करून ठेवा. तर दाण्याचे सर्व छान असे टरफल आपण काढून घेतले. तर आता मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया. तर आपल्याला तिळाच्या लाडूसारखंच करायचं आहे हे. अगोदर फक्त दाणे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आणि मग नंतर यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तर आपल्याला आता पुन्हा याच्यात थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि थोडंसं गावरान तूप यामध्ये ॲड करायचं आहे आणि मग फिरवून घ्यायचं आहे परत मिक्सरला. तर आता पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता अशा पद्धतीने आपण हे शेंगदाण्याच्या लाडूचं पण मिश्रण करून घेतलं. तर बदाम आणि काजूचं करूया पेस्ट आता यामध्ये.
काजू बदामची पेस्ट पण याच्यात टाकून घेऊ आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून आपण याचे लाडू बांधून घेऊ. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हे आपले दोन्हीही लाडू झालेले आहेत तयार. तर आल्या आल्याच ऋग्वेद ऋषांनी तिळाच्या लाडूवर ताव मारला, तर त्यामुळं ते कमी झालेत आता आणि त्यांना खूप आवडतात तिळाचे लाडू. तर आता या नवरात्रीत तुम्हीही करून पहा शेंगदाणा आणि तिळाचे अशा पद्धतीने लाडू. आज बागेमध्ये बरंच असं काम करायचं आहे मला. तर आज आपले हे वांग्याचे झाडं आहेत ना, तर वांग्याच्या झाडाला भरपूर असे फुलं आलेले आहेत, पण हे एक सडी चाललेत वर, तर याला मला काठ्या लावायच्या आहेत या सगळ्या झाडांना. आणि आज जास्तीत जास्त काम मी बागेमध्येच करणार आहे. तर तुम्हाला दाखवते आपल्या केळीचं किती छान असं कमल पडलेलं आहे. तर खूप सुंदर अशा नवरात्रीच्या मुहूर्तावर मस्त असं कमळ पडलेलं आहे हे केळीचं. आणि तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.